नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार सत्तावीस जून वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार गजानन महाराज महाराजांतर्फे. माऊली म्हणतात, वादाने अधोगती होते आणि संवादाने प्रगती होते. गण गण गणात बोते. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी सर्व संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढीवारी पालखी सोहळा शके एकोणीसशे सेहेचाळीस सन वीसशे चोवीस श्रींच्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर. ज्येष्ठ वद्य शनिवार दिनांक एकोणतीस जून वीसशे चोवीस ते ज्येष्ठ वद्य सोमवार दिनांक एक जुलै वीसशे चोवीस. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक सत्तावीस जून वीसशे चोवीस दिन गुरुवार, संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रोदय दुपारी अकरा वाजून रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी. मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण, तिथी षष्टी रात्री संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. नक्षत्र शतभिषा अकरा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. योग आयुष्यमान बारा वाजून अठ्ठावीस सकाळी जून अठ्ठावीस पर्यंत. करण गर सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. त्यानंतर वणिज करण संध्याकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत व त्यानंतर विष्टी जे सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटं जून अठ्ठावीस पर्यंत व त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्र राशी सकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी जून अठ्ठावीस ला अठ्ठावीस पासून. सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र आर्द्रा. चंद्रराशी सकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी जून अठ्ठावीस पर्यंत. ब्रह्ममुहूर्त चार सकाळी चार वाजून अडतीस मिनिटांपासून ते पाच वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांपासून ते एक वाजून आठ मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौपन्न मिनिटांपासून ते तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त हा रात्री सात वाजून एकोणीस मिनिटांपासून ते सात वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे काढणे व जेवण वर्ज्य असते.
नाहीतर लक्ष्मी देवी नाराज होते. अमृतकाल सकाळी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते सकाळी चार वाजून नऊ मिनिटापर्यंत. राहुकाल हा अतिशय अशुभ समय दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटापासून ते चार वाजून एक मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे. गुलिक काल हा सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून दोन मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सहा वाजून तीन मिनिटापासून ते सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण. शक्यतो दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.